सरकार जर मदत करणार नसेल तर आम्ही आमची दिवाळी आझाद मैदानात साजरी करतो, अशी भूमिका या महिलांना दुर्दैवाने घ्यावी लागली.
नमस्कार, letsupp मराठीमध्ये मी प्रशांत शिंदे आपलं स्वागत करतो. कोरोना काळात अनेक निराधार महिलांचा प्रश्न निर्माण झाला आहे. या काळात जवळजवळ वीस हजार महिला राज्यामध्ये निराधार झाल्याचा नुकताच एक सर्वे पब्लिश झालेला आहे. सामाजिक कार्यकर्ते heramb kulkarni सर यांनी हा रिसर्च नुकताच पब्लिश केला आहे आणि या माध्यमातून त्यांनी राज्य आणि केंद्र सरकारकडे या निराधार महिलांचे प्रश्न मांडलेले आहेत. या सर्वेमध्ये नेमकं काय त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत, राज्य सरकारकडून त्यांना कशा प्रकारचे प्रतिसाद भेटला, याबाबत आज आपण heramb kulkarni सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की हा आपण ज्यावेळेस निराधार महिलांचा सर्वे केला, यासाठी कसा उपक्रम राबवला गेला आणि तुम्ही त्यांच्यापर्यंत कसे पोहोचलात?
ahmednagarच्या स्नेहालय संस्थेच्या वतीनं या महिलांना काही मदत करण्याचा प्रयत्न होत होता, तेव्हा मी आमच्या तालुक्यातले जवळपास शंभर महिलांचे फॉर्म भरून घेतले आणि माझ्या असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये जे जवळपास दीड लाख मृत्यू आहेत त्याच्यामध्ये बावीस टक्के मृत्यू हे जवळपास पन्नास वर्षाच्या आतमधल्या पुरुषांचे आहेत. म्हणजेच याचा अर्थ असा की तितक्या महिला ह्या vidhva झाल्या आहेत ज्यांची मुलं लहान आहेत आणि मग ही संख्या किमान वीस हजारापेक्षा जास्त असू शकते असा एक आम्ही अभ्यास करून अंदाज मांडला आणि आज rajyasarkar सुद्धा त्याच संख्येजवळ पोहोचत आहे. आणि लॅन्सेट हा जो जागतिक रिपोर्ट आहे तोही असं म्हणतो की भारतामध्ये एक्क्याण्णव हजार पुरुषांचे मृत्यू झाले, तर ती संख्या सुद्धा वन थर्ड महाराष्ट्राची वीस ते तीस हजाराच्या दरम्यान असू शकते.
सध्या तुमच्यासोबत किती संघटना काम करतात आणि कशा प्रकारचे तुमचं काम सुरू आहे?
तर महाराष्ट्रातल्या एकशे नव्वद संस्थांनी सोशल मीडियावरून मला प्रतिसाद दिला आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. बऱ्याचदा असं वाटतं की सोशल मीडियातलं सगळं आभासी असतं, परंतु वस्तुस्थिती अशी झाली की आम्ही बावीस जिल्ह्यामध्ये आज काम करतो आहोत आणि एकशे चोवीस तालुक्यामध्ये माझ्यासोबत कार्यकर्ते आहेत, संघटना आहेत आणि आम्ही पहिल्यांदा तहसीलदारांना एकशे चोवीस तालुक्यात निवेदनं दिली, पंतप्रधानांना चौदाशे मेल केले, मुख्यमंत्र्यांना एक हजार मेल केले. महाराष्ट्र सरकारने खूप चांगला प्रतिसाद दिला की वात्सल्य अभियान नावाचं एक अभियान त्यांनी सुरू केलं. आमच्याबरोबर झूम मिटिंग या महिला व बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी घेतली आणि आज राज्याच्या तीनशे छप्पनच्या छप्पन तालुक्यामध्ये आज त्या समित्या स्थापन होत आहेत. विधान परिषदेचे उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी पण आमच्यासोबत परवा दिवशी पूर्ण दोन तासाची मिटिंग घेतली आणि या महिलांसाठी काय करता येईल याबाबत चर्चा केली.
आता या ज्या वीस हजाराचा जो आकडा आहे यासाठी तुम्ही कोणते निकष ठरवले की त्यांच्या मदतीसाठी?
हा, आम्हाला असं वाटतं की त्याला आर्थिक निकष शासनाने लावला तरी चालेल, परंतु याच्यामध्ये जे काही असंघटित क्षेत्रातल्या महिला आहेत किंवा गरीब कुटुंबातल्या महिला आहेत यांच्या संदर्भामध्ये सरकारनं मदत करायला पाहिजे. त्यांच्यासाठी ज्या योजना ज्या आहेत त्या योजना तयार करण्याची गरज आहे, त्या योजना क्लब करण्याची गरज आहे. कारण आज फक्त विधवा महिलांसाठी महाराष्ट्रात कुठलीच खास योजना नाही, संजय गांधी निराधार योजना सोडली तर, आणि म्हणून त्याचं आर्थिक बजेट वाढवण्याची गरज आहे. तसं उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी या महिलांसाठी सरकारकडे काहीच खास कार्यक्रम नाही आणि म्हणून यांच्यासाठी तातडीनं वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय केले पाहिजेत, उद्योग उभारले पाहिजेत, शून्य टक्के व्याजदराने यांना कर्ज दिले पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचे असं की त्यांचा मालकी हक्काचा जो मुद्दा आहे तो सुटला पाहिजे. म्हणजे बऱ्याचदा पुरुष पुरुष मृत्यू पावला, त्याच्या नावावर दुकान आहे तर ते महिलेच्या नावावर दुकान ट्रान्सफर होत नाही, किंवा शेतीमध्ये सासरे म्हणतात की आम्ही अजून मी अजून वाटपच केलं नाही, त्यामुळे तिला त्या प्रकारचं दिलं जात नाही. तर म्हणून इस्टेटीवरचे त्या महिलांचे हक्क आहेत हे शाबूत ठेवण्यासाठी सरकारनं प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की किमान पाच लाख रुपयाची मदत, आर्थिक मदत या महिलांना दिली पाहिजे. याचं कारण असं की आसाम सरकारने अडीच लाख रुपये या महिलांना दिले, जयपूरच्या राजस्थान सरकारने एक लाख रुपये दिले, दिल्ली सरकारने पन्नास हजार दिले, केरळ सरकारने एक लाख रुपये दिले. मग महाराष्ट्रात जिथे पंडित रमाबाईंपासून दीडशे वर्षापासून या महाराष्ट्रात विधवांवर काम चालू आहे तर तिथे आपण का मागे राहिलेलो आहोत? आणि म्हणून या महिलांना तातडीने सरकारनं आर्थिक मदत केली पाहिजे आणि केवळ पैसे नाहीत हे कारण सांगण्यापेक्षा किमान पेन्शन तरी या महिलांसाठी स्वतंत्रपणे सुरू करायला पाहिजे.
rajyasarkar आणि केंद्र सरकारकडून तुम्हाला तसे काही आश्वासनं मिळालेत का किंवा प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या नेमक्या त्यांच्याकडे?
राज्य सरकारबरोबर जे आमच्या तीन मिटिंग झाल्या, आयुक्तांसोबत झाली, मंत्री महोदयांसोबत झाली आणि विधान परिषदेच्या उपसभापतींबरोबर झाली, तर त्याच्यामध्ये काही विषय नक्कीच पुढे गेले. की समजा आम्ही असं म्हटलं होतं की तालुका स्तरावर समिती तयार करा, तर तालुका स्तरावर आता समितीचं पत्र त्यांनी काढलं, त्यामुळे सर्व तालुक्यात आता समिती होते. आम्ही त्यांना म्हटलं की योजनांची पुस्तिका तयार करा, महिलांना ज्या कुठल्या योजना उपयुक्त आहेत तर त्याच्याबद्दलची पुस्तिका पण ते आता लवकरच प्रसिद्ध करतायत. केंद्र सरकारकडून मात्र अजून काहीच प्रतिसाद नाही. आजच आमदार माजी आमदार मेधा कुलकर्णी यांनी पंतप्रधानांना आमच्या भावना पोहोचवल्या आणि महाराष्ट्रातल्या असेल किंवा देशातल्या महिलांना पाच लाख रुपये मदत द्यावी अशी मागणी केली. सर्वोच्च न्यायालयाने पण केंद्र सरकारला हे सांगितलं आहे. पण आमच्या मागण्या या आहेत की या महिलांना कर्जबाजारी झाल्यामुळे यांना किमान एक लाख रुपये पाच लाख रुपयाची मदत आणि तीन हजार रुपये महिना पेन्शन त्यांची मुलं मोठी होईपर्यंत दिली पाहिजे. दुसरी मागणी अशी की उद्योग व्यवसाय यांचे सुरू करून दिले पाहिजेत आणि त्या उद्योग व्यवसायासाठी त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, आधार दिला पाहिजे, मार्केटची व्यवस्था केली पाहिजे आणि शून्य टक्के व्याजदराने कर्ज दिलं पाहिजे.
आता हे सामान्य स्तरावर जर आपण बघितलं की गाव पातळीवर किंवा शहरामध्ये हा सामान्य लोकांना कशा प्रकारे त्यांना मदत करता येऊ शकते, त्यासाठी काही तुम्ही असं एखादं अकाउंट तयार केलेलं आहे का, तर त्या माध्यमातून त्यांना निधी पोहोच करता येईल किंवा कशा प्रकारे सामान्य लोकांना जर मदत करायची म्हटलं त्यांनी कशी मदत करावी?
मला असं वाटतं सामान्य माणसं नक्कीच काय करू शकतात. आता गणेशोत्सव येतो आहे, कोरोनामुळे आपल्याला गणेशोत्सव काही फार मोठ्या प्रमाणावर साजरा करायचा नाहीये, तर मग गणेशोत्सवात जे निधी संकलन होईल तर का नाही मंडळांनी त्यांच्या परिसरातल्या जे काही कुटुंब आहेत अशा कुटुंबांना दत्तक घेणं, त्या कुटुंबांना मदत करणं, तर त्याच्यातून एक फार मोठा आधार निर्माण होऊ शकेल. आणि महाराष्ट्रामध्ये एक खूप मोठी परंपरा आहे की आपण कुणालाही अशा प्रकारे एकटं सोडत नाही, पूरग्रस्त असतील किंवा भूकंपग्रस्त असतील तर अशा कुटुंबांना भेटी देणं. आणि प्रत्येक कुटुंबाच्या गरजा वेगवेगळ्या आहेत. म्हणजे आता साधी गोष्ट की अनेक पुरुषांनी कर्ज काढले होते आणि त्या महिलांना त्या व्याजासाठी त्या बँका त्रास देत आहेत. तर मग अशा वेळी समाजातल्या प्रतिष्ठित व्यक्तींनी जर वन टाइम सेटलमेंटसाठी प्रयत्न केला तर नक्कीच प्रतिष्ठित लोकांची बँका ऐकतील. आता काही ठिकाणी खाजगी शाळांमध्ये फी थकलेली असते, तर त्या ठिकाणी सुद्धा जर चांगल्या लोकांनी शब्द टाकले तर त्या संस्था त्या मुलांचं मोफत शिक्षण करतील. पण त्यासाठी पहिलं जे पाऊल आहे ते समाजातल्या लोकांनी या कुटुंबांच्या घरी भेट देणं, यांच्या गरजा समजावून घेणं. आणि मी फक्त कोरोना विधवा म्हणत नाही, सर्वच विधवा महिलांच्यासाठी समाजातल्या प्रतिष्ठितांनी, समाजातल्या सामाजिक संघटनांनी पुढे आलं पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकारने आता एक सर्वे करायची गरज आहे की खरोखर महाराष्ट्रात किती विधवा आहेत, किती एकल महिला आहेत, घटस्फोटित, परित्यक्ता, याचा आकडा सरकारकडे नाही. आणि म्हणून ग्रामपंचायत स्तरावरती जर माहिती ठेवली तर त्याच्यामधून या महिलांच्या पाठीशी आपल्याला उभं राहता येईल.
सर, आता तुमचा यापुढचा उपक्रम कसे असते? नेमकं तुम्ही आता कशा प्रकारचं तुमचं काम चालणार आहे विधवा महिलांसाठी?
विधवा महिलांसाठी पुढच्या काळामध्ये यांना आर्थिक निधी सरकारनं द्यावा आणि पेन्शन सुरू करावं या मागणीसाठी पाठपुरावा करावा लागेल. दुर्दैवानं त्याला सरकारकडून फार प्रतिसाद मिळत नाही. सरकार केवळ पैसे नाहीत हेच कारण सांगते, तर तुम्ही पैसे नाहीत हे फक्त कारण गरिबांनाच सांगताय ना. जो काही संघटित वर्ग आहे, जो काही समजा आमदार वर्ग आहे, यांना तुम्ही पैसे नसल्याचं कारण सांगत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की सरकारनं पाच लाख रुपये दिले पाहिजेत, शक्य नसेल तर एक एक लाख रुपये दरवर्षी टाकून बॉन्ड स्वरूपात दिले पाहिजेत आणि पाच हजार रुपये महिन्याला पेन्शन सुरू केलं पाहिजे. जर सरकार हे करणार नसेल तर नाईलाजानं या महिलांना दिवाळीपर्यंत आम्ही वाट पाहू, नाही तर दिवाळीच्या अगोदर या महिलांना एकत्र घेऊन आंदोलन आम्हाला आझाद मैदानामध्ये करावं लागेल. सरकार जर मदत करणार नसेल तर आम्ही आमची दिवाळी आझाद मैदानात साजरी करतो, अशी भूमिका या महिलांना दुर्दैवाने घ्यावी लागेल. आणि पुढे आम्ही आणखी काही वर्ष या महिलांसोबत उद्योग व्यवसायावर काम करणार आहोत. आम्ही नाशिकच्या एका संस्थेकडून या महिलांना मदत करण्यासाठी आम्ही उद्योगाचं प्रशिक्षण सहा दिवसाचं घेतलं. काही सी एस आर फंडशी आमचे बोलणे चालू आहेत आणि या महिलांना स्वतःच्या पायावर उभं करून देण्यासाठी यांचे उद्योग व्यवसाय सुरू करणं यासाठी आम्ही काम करणार आहोत. त्यानंतर दिवाळीच्या नंतर या महिलांच्या कुटुंबात जर लग्नाची मुलं मुली असतील आणि तो खर्च जर त्यांना झेपत नसेल तर ठिकठिकाणी सामुदायिक लग्नांचं आयोजन पण करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि याच्यामध्ये ज्या अल्पवयीन विधवा आहेत की अगदी चाळीस वर्षापर्यंतच्या, तर त्यांची जर इच्छा असेल तर त्यांच्या पुनर्विवाहासाठी सुद्धा आम्ही पुढाकार घ्या घेणार आहोत. आमच्या नगरमध्ये अशोक कुटे आहेत, जयश्री मालुसकर आहेत, त्यांनी त्यासाठी स्वतंत्र ग्रुप तयार केले आणि स्वतंत्र आम्ही या महिलांचे अधिक पटकन त्या दुःखातून बाहेर येणार नाही, पण किमान एक वर्षानंतर त्याच्यातली ज्यांना खऱ्या अर्थानं आयुष्याची नवी सुरुवात करणार आहे त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण समाजाचं सहकार्य असं पाहिजे की घरोघर तुम्ही जा आणि आपल्या परिसरातल्या महिलांना हुडकून त्यांना मदत करा, अशी भूमिका समाजानं, सरकारनं आणि आम्ही घेतली तर हा प्रश्न नक्की सुटू शकतो. महाराष्ट्रामध्ये आज अडीच कोटी कुटुंब आहेत आणि या फक्त वीस हजार कुटुंब आहेत. आपल्यासाठी हे पुनर्वसन नक्कीच कठीण नाही.
हे होते सामाजिक कार्यकर्ते heramb kulkarni सर, ज्यांनी कोरोना काळामध्ये ज्या विधवा महिला झालेल्या आहेत तर त्यांना पुन्हा आयुष्यामध्ये उभारी घेण्यासाठी ते सामाजिक उपक्रम राबवतात. त्याच्या माध्यमातून त्यांनी राज्यामध्ये एक लढा उभारलेला आहे. या लढ्याला नक्कीच यश येईल आणि ज्या विधवा झालेल्या आहेत, ज्या कोरोना काळात विधवा महिला झालेल्या आहेत त्यांना पुन्हा आयुष्यामध्ये उभं राहण्यासाठी बळ मिळेल, हेच आपण या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि सर राज्य सरकारने देखील आणि केंद्र सरकारने यांच्या मागण्यांचा निश्चित विचार करावा, एवढंच आपण या ठिकाणी बोलू शकतो. धन्यवाद सर.
धन्यवाद. तुम्ही पण आवर्जून आज आम्हाला निमंत्रित करून आम्ही हा जो विषय घेतो आहोत हा विषय तुम्ही महाराष्ट्रभर पोहोचवत आहोत, त्याबद्दल आपल्या चॅनलचं सुद्धा मी आभारी आहे.
Thank you. Thank you.